लोणी बुद्रुक ग्रामपंचायतीने विकसित केलेला अत्याधुनिक घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प राज्यातील विकसित होत असलेल्या गावांसाठी आदर्श ठरेल, असा विश्वास जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. गोगलगाव येथे लोणी बुद्रुक ग्रामपंचायतीने सुमारे चार कोटी रुपये खर्चून उभारलेल्या या अत्याधुनिक घनकचरा प्रकल्पाचे उद्घाटन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायत स्तरावर उभारलेला हा राज्यातील पहिलाच घनकचरा प्रकल्प असून ग्रामीण भागातील हा पहिला यशस्वी प्रयोग असल्याचे त्यांनी नमूद केले. मंत्री विखे पाटील म्हणाले की शहरांसह ग्रामीण भागातील लोकसंख्या वाढत असल्याने भविष्यात कचऱ्याची समस्या मोठे आव्हान ठरणार आहे. मात्र आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत हा प्रकल्प साकार करण्यात आला असून तो अधिक सक्षम करण्यासाठी शासन स्तरावरून आवश्यक सहकार्य केले जाईल. ग्रामस्थांच्या सहकार्यामुळेच हा प्रकल्प वेळेत पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. लोणी बुद्रुक ग्रामपंचायतीने माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या पुढाकारातून शासनाच्या विविध योजना व धोरणांची प्रभावी अंमलबजावणी केली. याच कार्याची दखल घेऊन राज्य व देशपातळीवरील पुरस्कारांनी ग्रामपंचायतीचा सन्मान झाल्याचा अभिमान असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी सांगितले.
आज आपल्या सर्वांच्या दृष्टीने ही अतिशय एक ऐतिहासिक घटना आहे. मला आठवतं की घनकचऱ्याच्या व्यवस्थापन त्याचं निर्मूलन कसं करायचं यावर चर्चा झाली वाटतं तीन चार चार पाच वर्षापूर्वी. वाटतं ग्रामसभेमध्ये नंतर निर्णय होऊन मला वाटतं शालिनीताई विखे पाटील यांनी विशेष पुढाकार घेतला आणि मग त्यांच्या पाठपुराव्याने आपण ही जागा विकत घेतली. तर गावकऱ्यांना असं वाटायचं की जागा कशा करता विकत घेतली, पण जागा विकत घेण्याचा सहा सात वर्ष होणे सात सहा सात वर्ष उलटल्यानंतर याचं महत्त्व किती आता आहे हे आपल्या सगळ्यांना आता पटलं असेल. हे सगळं त्या ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे जे सगळे पदाधिकारी आहेत किंवा जे ग्रामस्थ आहेत यांच्या सहकार्यामुळेच मला वाटतं आज राज्यामध्ये अनेक पुरस्कार ग्रामपंचायतीला मिळू शकले. आज लोकसंख्या वाढते, बुद्रुक, खुर्द, गोगलगाव, कोलार, भगवतीपूर, आता खरं कोणाला एक जमीन दिली होती आपण, मला वाटतं ममता पुढे तुमचा जो प्रवाह नदीतला कचरा साफ केला पाहिजे, तुम्ही लवकर आणला पाहिजे कचरा उचलून. त्या प्रवाह नदी पात्रामध्ये आपण दशक्रिया विधीला ज्यावेळी जातो कचऱ्यातूनच जावं लागतं.
त्यामुळे फार मोठी समस्या निर्माण झाली होती सगळ्या गावांची. आणि मग मला वाटतं डॉक्टर सुजय यांनी पुढाकार घेतला आणि अल्पावधी काळामध्ये एक अत्याधुनिक अशा प्रकारची व्यवस्था निर्माण झाली. आपण पाहिली असेल. ही काय अंतिमता आहे, हा प्रकार संपला असं नाहीये. जशा अडचणी समोर येतील त्यातून हळूहळू नवीन नवीन साधनं जोडता येतील त्याला. परंतु मला सीओ साहेब सांगत होते, ग्रामपंचायती स्तरावरचा राज्यातला हा पहिला प्रकल्प आहे या ठिकाणी, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आणि आनंद आहे. हे सुद्धा आपण त्या जनावरांचं केलं आपण नाही इथं पाच टनाचं आपण इन्सिडेटर घेतलं. हे ज्या गाय रस्त्याने बाजार बैल बाजारात मरून पडतात, रस्त्यावर मरून पडतात, त्यांची देखभाल कोणी करत, त्यांचं क्रियाक्रम कोणी करत नाही, परवडत नाही, काय करावं? मग त्या सगळ्या जनावरे आणायचे. इथं आपण ती व्यवस्था केलेली आहे आता की त्यांना सन्मानपूर्वक त्यांचा विधी केला जाईल. हे सुद्धा कुठं नाही देश राज्यामध्ये सुद्धा व्यवस्था कुठंच नाही, आपल्याकडेच पहिली व्यवस्था आहे. त्यामुळे ज्या ज्या पद्धतीने आपल्याला संधी मिळाली त्या सगळ्या संधीचा वापर समाजाच्या समाजाभिमुख कार्यक्रमासाठी आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं आजचं उत्तम उत्तम उदाहरण आहे. पण मी पुन्हा एकदा लोणी ग्रामपंचायत, विशेष करून डॉक्टर सुजय सर्व त्यांच्या सर्व सहकार्याचं मनापासून अभिनंदन करतो. आपले मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारे साहेब आज आवर्जून उपस्थित आहेत. जिल्हा परिषद सहकार्य त्यासाठी त्यांनी दिलं, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो.
यावेळी डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रकल्पाची सविस्तर माहिती दिली. हा प्रकल्प कोणत्याही गावासाठी त्रासदायक ठरणार नसून नागरिकांकडील कचरा संकलनापासून प्रक्रिया केंद्रापर्यंत सर्व संबंधितांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. कचऱ्यापासून तयार होणारे सेंद्रिय खत स्थानिक शेतकऱ्यांना कमी दरात उपलब्ध करून देण्याची ग्वाहीही त्यांनी दिली. कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, तहसीलदार अमोल मोरे, गटविकास अधिकारी विवेक गुंड, chairman Nandushet Rathi, vice chairman Sopan Shirsat, Pravara बँकेचे व्हाईस चेअरमन मच्छिंद्र थेटे, सरपंच सौ कल्पना मॅड, दत्तात्रय राजभोज, भाऊसाहेब खाडे, अनिल विखे यांच्यासह पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.